हं,
मग आपल्या वर छतावर अडकिले ना, वर फाशी टाकतो.
हं, हं,
फाशी टाकली की मग दुसरा पोपट त्याला बोला येत आहे.
हं.
बोलायला आलं की त्याचा पाय बसते अडकून.
नाही, तू लय पोपट पकडीत होता, तुझ्यापाशी कला आहे ती. विकले किती, केवढ्याची विकली आतापर्यंत?
हो. म्या का दीड हजाराची.
नाही नाही, आतापर्यंत बखळ विकलीत ना?
बकळ इकली.
तरी लाख रुपयाची.
हो, लय बकळ इकली.
बरं. हे रामा कुठं गेला इथला?
कोणता नाव?
हे होता.
रामा गेला वरी देवापाशी.
कशानं कशानं? तू नाही ना पेत दारू?
नाही बापा.
मग तू दारू प्यायल्यासारखंच दिसायला.
दारू प्यायला मग मी राहिलो असतो का इतके दिवस?
हां, एकदम खरं बोलला.
अं?
माझे तुला लोक म्हणतात येडा आणि तू हुशार आहे खरा. आणि ते रामा हुशार असून.
सांगितलंय, मठ बांधू मठाचा वटा होता.
हां.
रोज येऊन बसायचा.
रामा.
मला काय म्हणायचा, मग मी पेत नाही म्हणलं आता बाळासाहेब.
हं.
आणि मग काय करायला त्याला सुरुवात केली. मग काय, आपलं नाही ते ऐकलं. हा, खलास.
माझे हुशार आहे रे बाळू.
आपण पेत नाही बाबा. कोणी किती म्हणलं प्या, तूच पे बाबा, पाच पे, सहा, दहा पे.
नाही नाही ये. नाही, खरा हुशार तू आहे.
हा, मी नाही पेत.